प्रयास सेवांकुर अमरावती व विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रच नव्हे तर भारतात संभवतः प्रथमच मूत्रपिंड विकार रुग्णांकरिता सात दिवसाचे स्वास्थ्यपूर्ण जीवनशैलीकरिता निवासी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. अकरा नोव्हेंबर दोन हजार बावीसला या शिबिर समाप्तीनिमित्त सत्तावीस किडनीग्रस्त रुग्णांनी या शिबिरामध्ये सहभाग घेतला होता. आयुष्याच्या गंभीर वळणावर डायलिसिसवर निर्भर असणाऱ्या या रुग्णांच्या जीवनामध्ये आनंद फुलविणे, आहार आणि विहाराच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये जगण्याची उमेद जागविणे, त्यांना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेले औषधोपचार व डायलिसिस शेड्यूलमध्ये कुठलाही बदल न करता आरोग्यदायी आहार, योग, ध्यान व मानसिक समुपदेशन, आजाराची इत्यंभूत माहितीचे अनुकरण करवून रुग्णांच्या आजारामध्ये झालेला बदल या शिबिरामध्ये अभ्यासला गेला. या सात दिवसाच्या शिबिर कालावधीतच बहुतेक रुग्णांमध्ये लक्षणीय बदल झाल्याचे आढळले. विशेषतः डायलिसिस करून घेण्याची तीव्रता कमी होते असे लक्षात आले. डायलिसिस करण्यापूर्वीच्या दिवशी जाणविणारी अस्वस्थता, लागणारा दम, अंगामध्ये येणारी सूज ही सर्व लक्षणे खूप कमी झाल्याचे बहुतेक रुग्णांचा अनुभव आहे. त्यामुळे असा प्रयोग दीर्घ कालावधीसाठी केला गेल्यास कदाचित जे डायलिसिस आता आठवड्यातून दोन वेळा करावं लागतं त्यात आता बहुतेक रुग्णांमध्ये लक्षणीय बदल झाल्याचे आढळले. डायलिसिसच्या सायकलचा कालावधी लांब होण्याची शक्यता असू शकते. याबाबत निश्चित जरी निष्कर्ष काढणे शक्य नाही तरी अशा शक्यतांबाबत अधिक दीर्घ कालावधीसाठी वैज्ञानिक दृष्टीने प्रयोग करून पडताळून पाहण्याची नक्कीच गरज असल्याचे प्रतिपादन यावेळी करण्यात आलं. उपरोक्त माहिती संदर्भ सेवा रुग्णालयामध्ये प्रयास सेवांकुरच्या व संदर्भ सेवा रुग्णालयाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पत्रपरिषदेमध्ये देण्यात आली. प्रवीण झोलेकर, Vidarbha news, Amravati.
जीवनशैली बदलून कसे?